पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील मृतकांना खरं तर न्याय मिळालेला आहे, कारण एअर स्ट्राईक भारतानं केलेला आहे. अगदी मध्यरात्री हा एअर स्ट्राईक केलेला आहे आणि त्याच्यामध्ये अनेक दहशतवादींचे अड्डे जे आहेत त्याचा खात्मा केलेला आहे, अनेक दहशतवाद्यांना मारण्यात आलेला आहे. आपल्यासोबत या ठिकाणी मुंबईकर आहेत, आपण त्यांच्याकडून अधिक त्यांना काय वाटतं आपण जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, एअर स्ट्राईक केलेला आहे, पंधरा दिवसामध्ये पहलगाम येथे दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्यांना न्याय मिळाला असं वाटलं तुम्हाला?
न्याय न्याय तेव्हाच मिळेल जेव्हा हा विषय पूर्णपणे संपुष्टात येईल, कारण हे वारंवार होता कामा नये. परंतु भारताने जे प्रत्युत्तर दिलेलं आहे ते ठोस दिलेलं आहे आणि याच्या पुढे याचे पूर्व दूर दूरपर्यंतचे परिणाम पाकिस्तानला नक्की भोगावे लागतील आणि यासाठी आपलं सैन्य, आपला देश सक्षम आहे. धन्यवाद.
पण पीओके मध्ये खरं तर हा हल्ला करण्यात आलेला आहे. पाकिस्तानच्या हद्दीत असलेला हा काश्मीरचा भाग आहे, पाकिस्ताननीच ही गोष्ट करणं अपेक्षित आहे असं नाही वाटत?
पीओके खरं आपलंच आहे, आपला चोरून घेतलेला भाग आहे तो. आणि दुसरं म्हणजे ही क- कालची सुरुवातच आहे. मला वाटतं ह्याच्या पुढे जाऊन आणखीन कारवाई झाल्या पाहिजेत. मोदींकडे एवढी अपेक्षा आहे की त्यांनी ह्या वेळेला आरपारची लढाई लढली पाहिजे आणि सगळे भारतीय यावेळेला सगळेजण अगदी रागात रागामध्ये आहेत, म्हणून मला वाटते पाकिस्तानचे तुकडे झाले तर बरं होऊन जाईल, म्हणजे टेररिस्ट अटॅक पुढे थांबतील अशी अपेक्षा आहे.
निश्चित. एकूण काय सांगाल सर, कारण की ज्या पद्धतीचा हा अटॅक झालेला आहे, काय सांगाल, एअर स्ट्राईक करून तुम्हाला वाटतं की न्याय मिळाला आहे ऑपरेशन सिंदूरच्या मदतीनं?
नाही, हे वारंवार होतच आहे. दोन वर्ष गेले की तेच ऐकायला मिळत आहे. पुलवामामध्ये तेच झालं, नंतर आता परत हेच झालं, परत दोन वर्षांनी जर आता जर आपण नाही त्यांच्यावर ॲक्शन घेतली, परत दो दोन वर्षांनी हेच ऐकायला मिळेल आपल्याला की तीस गेले की पन्नास गेले. आपण दर किती सहन करायचं त्यांचं, काय सहन करायला काय लिमिट आहे की नाही? तर मोदी साहेबांनी यांना प्रतिउत्तर देणं आणि यांना धडा शिकवणं खूप गरजेचं आहे, नाहीतर ते दीड वर्षांनी या दोन वर्षांनी परत हेच ऐकायला मिळणार आहे आपल्याला. तर यावर ॲक्शन घेतील मोदी साहेब अशी आम्हाला आशा आहे. आमची रिक्वेस्ट आहे त्यांना की ॲक्शन घ्या आणि त्यांना धडा शिकवा.
सर काय सांगाल? आणि यांनी तर असंच म्हटलंय,
I am totally with views of Mister Same. Mister Modi should take some strict action. That's it.
जसं यांनी सांगितलेलं आहे की एकदाच काय तो सोक्षमोक्ष लावणं गरजेचं आहे. सर तुम्ही काय सांगाल, कारण एकदाच काय तो सोक्षमोक्ष लावणं गरजेचं असल्याचं मत व्यक्त करण्यात आलेलं आहे, पण एअर स्ट्राईकच्या मदतीनं खरं तर मोठ्या प्रमाणात दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात भारताला यश आलंय.
तर म मोदी साहेबनी ॲक्शन घ्यायलाच पाहिजे ते, कारण त्या त्या लोक कितीही केलं तर ते लोक ऐकणार नाही आहे. म्हणून आपल्याला ॲक्शन घ्यायलाच पाहिजे मोदी साहेबांना.
ऑपरेशन सिंदूरच्या या ऑपरेशन मुळे महिलांना, त्या महिलांना न्याय मिळाला असं वाटतंय?
असं तर वाटत नाही अजूनपर्यंत न्याय मिळाला नाही त्यांना, पण जोपर्यंत ॲक्शन घेणार नाही तोपर्यंत न्याय न्याय मिळणार नाही. ते ॲक्शन घ्यायलाच पाहिजे.
आपण बघतोय की खरं तर ऑपरेशन सिंदूर या ठिकाणी राबवण्यात आलेलं आहे आणि याच ऑपरेशन सिंदूरच्या मदतीनं मोठ्या प्रमाणात दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला आहे. मात्र दर दोन वर्षांनी अशा पद्धतीनं दहशतवादी कारवायांसंदर्भात एक बातम्या येतात, आपले अनेक भारतीय त्यात मृत्युमुखी पडतात. त्याच्यामुळे एकदाच काय तो सोक्षमोक्ष लावून पाकिस्तानचे तुकडे करणं गरजेचं आहे असं मत देखील या ठिकाणी व्यक्त करण्यात आलंय. कॅमेरा पर्सन गणेश कानडेसह वैदेही काणेकर, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.